गणरायाचा अखंड जयघोष, डॉल्बीचा दणदणाट, वाद्यांच्या गजरात बेधुंद होऊन नाचणारी तरुणाई अशा वातावरणात इचलकरंजीत तब्बल 25 तास श्रींची विसर्जन मिरवणूक चालली. मंगळवारी सकाळी शहर वाहतूक नियंत्रण शाखेपासून मान्यवरांच्या उपस्थितीत सुरू झालेल्या या विसर्जन मिरवणुकीची सांगता आज सकाळी 11:45 वाजता पोलीस बॉईजच्या श्रींच्या मूर्ती विसर्जनानं झाली. मिरवणूक पाहण्यासाठी मुख्य रस्त्यावर रात्री उशिरापर्यंत जनसागर लोटला होता. यावर्षी रात्री 12 वाजता पोलिसांनी सर्व ध्वनिक्षेपक यंत्रणा आणि वाद्य बंद केली. अत्यंत मनोभावे 10 दिवस पूजा अर्चा केलेल्या सार्वजनिक मंडळांच्या गणरायाची अनंत चतुर्दशीला जल्लोषात मिरवणूक काढण्याची इचलकरंजीत परंपरा आहे. मंगळवारी सकाळी शहर वाहतूक नियंत्रण शाखा शिवतीर्थापासून परंपरेनुसार मानाच्या श्री बिरदेव वाचनालय मंडळाच्या श्री पालखी आणि पोलीस दलाच्या श्रीचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, भाजप शहराध्यक्ष अमृत भोसले, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. काही मंडळांनी पारंपरिक वाद्यांची परंपरा कायम राखली, तर काही मंडळांनी डॉल्बीचा दणदणाट केला. गणरायाचा जयघोष, वाद्यांचा निनाद आणि भव्य दिव्य श्रींच्या मूर्ती, आकर्षक आरास यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह संचारला होता. प्रबोधनात्मक फलक हातात धरून मिरवणुकीत सहभागी झालेले रवी क्लासेसचे विद्यार्थी, लक्ष्मी प्रोसेसच्या विसर्जन मिरवणुकीत डीकेटीचं ढोल ताशा पथक, श्री पंत भजनी मंडळाच्या मिरवणुकीतील भजनांनी लक्ष वेधलं. तर शिवशक्ती गल्ली युवक मंडळाच्या उज्जैनच्या महाकालचा देखावा आणि केरळी नृत्यानं उपस्थितांची मनं जिंकली. रात्री उशिरापर्यंत शिवतीर्थ ते झेंडा चौक मार्गावर अनेक भव्य दिव्य श्रींच्या मूर्ती रांगेत होत्या. लाईट इफेक्ट ध्वनिक्षेपकासाठी ट्रॉल्यांवर असलेल्या सांगाड्यांमुळे मिरवणूक मार्गस्थ होण्यात अडथळे येत होते, तर काही ठिकाणी चेंगराचेंगरीचेही प्रकार घडले. रात्री 12 वाजता सर्व प्रकारची ध्वनिक्षेपक यंत्रणा आणि वाद्य बंद झाल्यानं गणरायाचा जयघोष आणि विद्युत रोषणाईतच मिरवणूक मार्गस्थ झाली. या मिरवणुका पाहण्यासाठी मुख्य रस्त्यावर रात्री उशिरापर्यंत जनसागर लोटला होता. विविध राजकीय पक्ष, संघटना आणि सामाजिक संस्थांच्या वतीनं विसर्जन मार्गावर 20 ठिकाणी स्वागतासाठी व्यासपीठ उभारलं होतं. त्यातून मिरवणुकीतील गणेश मंडळांना मानाची पान सुपारी, श्रीफळ दिलं जात होतं. तसंच ठिकठिकाणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं पिण्याच्या पाण्याची सोय केली होती. पंचगंगा नदी काठावर आणि शहापूर खणीवर मूर्ती विसर्जनासाठी आमदार प्रकाश आवाडे आणि डॉक्टर राहुल आवाडे यांच्या वतीनं 6 तर महापालिकेच्या 2 अशा एकूण 8 क्रेनची सोय करण्यात आली होती. आज सकाळी 11:45 वाजता पोलीस बॉईजच्या मूर्ती विसर्जनानं मिरवणुकीची सांगता झाली. पहाटे 3 वाजेपर्यंत Channel B वरून या मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण सुरू होतं. त्यामुळं हजारो प्रेक्षकांनी घर बसल्या या मिरवणुकीचा आनंद लुटला.